नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र ऋतिक थोरात आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Agrotechniqueमध्ये. तर मित्रांनो, आपण बघतायत की आता जे आपण महागाची बी वगैरे घेतली होती कांद्याचे, तर ते सर्व फेल गेलेले आहेत मित्रांनो. आणि ज्यांचे आले त्यांनी साधारण एक महिना किंवा मग लावापर्यंत आले फार, तेही जळून गेलेले आहे रोप, किंवा मग ते रोप कामात आलं नाही किंवा शेतकऱ्याचे खूप जास्तीत जास्त नुकसान होत आहे. तर मित्रांनो, आपण रोपवर कांद्याच्या रोपावर काही प्रयोग वगैरे केले आहेत, कोणते औषध फवारायचे, किती फवारणी घ्यायची, कोणत्या दिवशी घ्यायची, कोणत्या प्रकारच्या औषधाची घ्यायची किंवा मग कोणते औषध किंवा कोणत्या वेळी फवारायचे, याविषयी सर्व माहिती आम्ही तुम्हाला पुरवणार आहोत मित्रांनो. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ जे आम्ही टाकणार आहोत लाईव्ह अपडेट की या दिवशी औषध फवारायचे, त्या दिवशी आपण लगेच त्या दिवशी आम्ही अपलोड केल्या केल्या आपल्याला व्हिडिओ पाहण्यास मिळेल. त्यासाठी फक्त चॅनल आपल्या चॅनल Agrotechniqueला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओलाही लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण आपल्या सर्व शेतकरी बंधूंपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. कोणालाही जास्तीत जास्त असे शेती पिकामध्ये हानी होता कामा नये. अठरा दिवसानंतर साधारण मी पाणी फवारणीचा व्हिडिओ तयार केला आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून आपले कांद्या रोपाविषयी किंवा कांदे पिकाविषयी सर्व व्हिडिओची मी एक प्लेलिस्टही तयार केली, त्यामध्ये जमीन निवडण्यापासून तर रोप टाकण्यापर्यंत किंवा रोप तयार करण्यापर्यंत हे सर्व व्हिडिओ टाकले अपलोड केले आहेत. त्याचबरोबर पुढे कांदा काढणीपर्यंतचे सर्व व्हिडिओ मी आपल्याला पुरवणार आहेत. जे आपण म्हणजे आपलं असं आहे की आधी सर्वात आधी
तर मित्रांनो आपण बघू शकतो बघा अशा प्रकारे इथं रोप टाकलेलं आहे. तर या ठिकाणी जे रोप टाकलेलं आहे ते एकदम म्हणजे असं खाली पडलेलं आहे किंवा मग काही जळून खराब झालेलं आहेत. तर याचं कारण असं आहे मित्रांनो की ज्यावर धुका आलेला आहे खूप जास्त. हे बघा आपण बघू शकतो काही रोप बऱ्याच प्रमाणात टाकलेलं रोप हे खाली पडलेले आहे आणि जे ते आता सडायला लागलेले आहेत. हे बघा दुसऱ्या याच्यातही दाखवतोय तुम्हाला, जे काही साईडचं रोप आहे ते एकदम हिरवं आहेत. म्हणजे साधारण आपण याच्यावर आहे ना पाणी फवारणीचा रिझल्ट वगैरे दाखवणार आहोत मित्रांनो तुम्हाला. हे बघा हे असे वाफेने रोप असं खाली बसलेलं आहे किंवा मग ते खराब होऊन गेलेलं आहेत. तर यासाठी आपण म्हणजे सर्वप्रथम उपाय जो करणार आहोत तो पाणी फवारणीचाच करणार आहोत. तर औषध नाही, साधारण अठरा दिवसानंतर आपण पाणी फवारणी चालू करायची मित्रांनो दररोज सकाळी सकाळी.
तर आपण ते आपल्या चॅनलवर जाऊन सर्च करून घ्या आणि पाहू शकता की जमीन कोणती निवडायची किंवा कशा प्रकारे सारे वगैरे पाडायचे, किती बाय किती वाफा करायचा. फक्त आहे ना सरळ पट्टीमध्ये रोप टाकू नका मित्रांनो. आणि स्प्रिंकलरचं जे पाणी आहे ते फक्त पहिलंच पाणी स्प्रिंकलरचं द्या, म्हणजे रोप उतरलेलं नसतं किंवा आपण टाकलेलं असतं ते. तर चला मी तुम्हाला दाखवतोय, साधारण आपण एक अठरा दिवसानंतर आपल्या कांदा रोपावर जी फवारणी केली होती तर कोणते औषध वापरले, किती एम एल टाकले किंवा काय कंटेन होते त्याचे, केव्हा फवारले ते दाखवतो. तर सर्वप्रथम मित्रांनो हे बघा, हे जो आपल्याकडे बॅटरी पंप आहे त्यासाठी फक्त ह्याच टाईपचा नोझल यूज करायचा प्रत्येक फवारणीला. मी तुम्हाला हे प्रत्येक फवारणीला तसं लक्षात आणून देणारच आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण ह्याच टाईपचा नोझल यूज करायचा, कारण त्याने आपलं औषध जे आहे त्याचं एकदम फव स्प्रेमध्ये बसतं किंवा मग असं साईडला पांगून पडतं, पांगून वगैरे पडतं. तर दुसरा स्प्रे यूज न करता फक्त हाच पाणी फवारताना हाच, औषध फवारताना हाच. तर मित्रांनो आपण जी फवारणी घेतली होती साधारण कांद्याची बी टाकल्यानंतर अठरा दिवसांनी रोप वगैरे उतरून पडले आणि त्यानंतर पाऊस वगैरे झाला किंवा मग ते असे जळायला लागले होते, सुकायला लागले होते. तर त्यासाठी मी जे औषध यूज केले तर हे बघा मित्र मित्रांनो, मी याचा आधी रिझल्ट बघितला आणि मगच आपल्याला हे सर्व माहिती सांगतायत, त्या त्यामुळेच व्हिडिओ काढण्यासाठी उशीर होतोय मित्रांनो. आणि हे बघा इथं पिशवी वगैरे फोडलेली आहे मी. आणि हे बघा इथं रोपाचा सर्व रिझल्ट बघू शकतात आपण, कशा पद्धतीने रोप आता तयार झालेले आहेत. तर हे बघा नागार्जुन कंपनीची कॉम्बो प्लस नावाची जी पावडर आहे, त्रेसष्ट पर्सेंट डब्ल्यू पी म्हणजे पावडर फॉर्ममध्ये आहे ही. आणि त्याचबरोबर ही जी आहे तर ही फक्त आपल्याला साधारण एक काडीसपिटी पाव कंपनीची कॉम्बो प्लस पावडर आहे. तर ही फक्त एका पंपासाठी म्हणजे पंधरा लिटरच्या पंपासाठी फक्त एक काडीसपिटी पावकं यूज करायचं आहे. साधारण ही शंभर ग्रॅमची पुडी आहे. तर आपल्याकडे जर अशा प्रकारचा चमचा वगैरे जर असला प्लॅस्टिकचा, औषधासोबतच भेटतो, तर ह्यो जर एक चमचा भरून आपण याच्यामध्ये टाकला तर साधारण एक काडीसपिटी पावक्याचं माप होतं. तर यासोबत आपण फक्त आहे ना अजून एक जे आहे ह्युमिक ॲसिडला अल्टरनेटिव्ह फॉर्म म्हणून जी शक्ती आहे, शक्ती कंपनीचे ॲसिड आहे, दोन एम एलची बॉटल असते साधारण. हे बघा हे तुम्हाला लगेच दाखवतो, इंजेक्शन टाईप आहे, जसं की आपल्याला इंजेक्शन देतात डॉक्टर. तर साधारण आपण ही बॉटल एक सुट्टी घेऊ शकतो. या बॉक्सची किंमत आहे चारशे रुपये, चाळीस रुपयाला एक बॉटल आहे ही. हे बघा इथे किंमतही दाखवलेली आहे चाळीस रुपये. तर ही जी आहे तर हिची किंमत चाळीस रुपये फक्त. आणि मी जे दोन पंपासाठी म्हणजे प्रत्येक पंपासाठी हे पावडर, तर हे बघा साधारण त्या पावडरसोबत म्हणजे कॉम्बो प्लस पावडरसोबत ह्याचा एक चमचा, त्याचबरोबर हे एक इंजेक्शन प्रत्येक टाकीला दोन्ही ॲड करून फवारायचं आहे. तर मित्रांनो याचा असा रिझल्ट येतो की रोप जळण्यास म्हणजे जळत नाही किंवा मग ते खाली वगैरे पडत नाही शक्यतो. आणि त्याचबरोबर जी बुरशी असते तर ते बुरशी सुरुवातीच्याच काळामध्ये कंट्रोल होण्यास मदत होते. तर मित्रांनो पुढील फवारणी व्हिडिओ आम्ही लगेच अपलोड करणारच आहोत. त्याचबरोबर नवनवीन माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येतच आहोत. तर त्यासाठी फक्त आमचे व्हिडिओ जे बघण्यासाठी आहे म्हणजे लाईव्ह अपडेट्स, तर ते बघण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्या मित्रांपर्यंत आपण हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांनाच चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या शेतकऱ्याला म्हणजे बळीराजाला अशा तोट्यामध्ये जाण्यापासून वाचवा. तर आम्ही जी माहिती आहे ती आधी आम्ही रिझल्ट बघितला आहे आणि त्यानंतरच आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढील माहितीसोबत आपल्या यूट्यूब चॅनल अॅग्रो टेक्निकमध्ये. तोपर्यंत नमस्कार.